पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी होटगी रोड एमआयडीसी पाण्याच्या टाकीस भेट देऊन पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी लोकमत पाणी टाकी येथून पाणी पुरवठा करणारी टाकी इथं प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली. या टाकीवरून कुठल्या परिसरात पाणी पुरवठा केला जातो याची माहिती घेतली. कुठल्या नगरमध्ये कशा पद्धतीनं पाणी पुरवठा होतो आणि कुठल्या परिसरात पाणी कमी दाबानं येतं याची माहिती घेतली. दरम्यान अंत्रोळी नगर, गैबीपीर झोपडपट्टी, आसरा आदी ठिकाणी प्रत्यक्षात पाणी सोडणारे चावीवाले व नागरिकांशी संवाद साधून पाणी संदर्भात माहिती घेतली. तसंच शहरातील नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करण्यासंदर्भात सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विभागीय अधिकारी बाबर आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर जगजीवनराम झोपडपट्टी इथं भेट देऊन त्यांनी पाहणी केली. गेल्या दोन दिवसांपासून आरोग्य विभाग, पाणी पुरवठा विभाग, मलेरिया विभाग, विभागीय कार्यालय आणि आरोग्य विभागानं पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. वैद्यकीय पथक, G N M, A N M, M P W M आशा स्वयंसेविका यांनी या परिसरातील मलेरिया व डेंग्यू या कीटकनाशक आजाराचं सर्वेक्षण केलं आहे. त्या संदर्भात त्यांनी माहिती घेतली आणि अधिकाऱ्यांना आवश्यक त्या काम करण्याच्या सूचना दिल्या.